ताई, तुमचं काय नाव, कुठलं गाव?
राजुरी, विनया संदीप हाडवळे.
आज तुम्ही रक्तदान केलेलं आहे, काय त्रास होतो का, काय सांगाल?
काही त्रास होत नाही, आनंद वाटतोय.
शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करताय, पुण्याचं काम आहे, भावना काय?
काही नाही, एक आनंद मिळतो की आपल्यामुळे दुसऱ्याचा जीव वाचेल, बस एवढंच.
वाढदिवसाच्या दादांना शुभेच्छा काय?
त्यांना त्यांच्या ज्या काही सदी इच्छा आहेत त्या पूर्ण होत, बस.
आपल्यासोबत एक, अ, युवक बातमीदार आहे गणेश भाऊ. हा अतिशय शरददादांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आणि आमचा एक खास मित्र राहिलेला आहे. गणेश भाऊ, एवढी आपण गर्दी पाहतोय, प्रचंड गर्दी पाहायला मिळते, अशा प्रकारचं रक्तदान करायला बहुधा एवढी गर्दी कधी पाहायला मिळत नाही, तुम्ही कसं पाहता?
आता सध्या या ठिकाणी साडेचारशे प्लस रक्तदान या ठिकाणी झालेलं आहे. आता गर्दी पाहताना वेटिंगला कमीत कमी सर्वांना तरुणांना या ठिकाणी मोठा प्रतिसाद लाभतोय. सर्वात जास्त या ठिकाणी महिला देखील आहेत. आपण या मागचा जो ब्लड कॅम्प बघतो तर या मागं अशा गोष्टी आहेत की महिलांचा प्रतिसाद कमी आहे, कारण काही महिलांचे प्रॉब्लेम आहे, एच बी असेल किंवा काही ब्लड ग्रुपचा काही प्रॉब्लेम असेल, अशा प्रॉब्लेममुळं या ठिकाणी महिलांचा देखील मोठा प्रतिसाद आहे. कॉलेजच्या तरुण विद्यार्थिनी देखील येत आहेत. नारंगाव असेल, जुन्नर असेल ब आणि या पश्चिम भागातून देखील मोठ्या संख्येने पूर्व पट्ट्यातून या ठिकाणी तरुण देखील आलेले आहेत. आणि एवढा प्रतिसाद हा ब्लड कॅम्पला पहिल्यांदाच लागलेला आहे. सर्वात मोठा फायदा हा टाटा कंपनीचा जो इन्शुरन्स आहे जो पाचशे वीस रुपयाला आहे तो एक वर्षासाठी मोफत फक्त शरददादांच्या मार्फत या सर्वसामान्य गोर दहा लाख रुपयाचा फायदा होणार आहे.
दहा लाख रुपयाचा फायदा होणार आहे. शिवाय स्मार्ट वॉच मिळणार आहे.
स्मार्ट वॉच देखील त्याच्यात होणार आहे. तुमच्या त्याच्यात पल्स रेट असेल, हार्ट रेट असेल, किती स्पीडने चालताय, काय चालताय, सर्व अद्ययावत असं स्मार्ट वॉच तुम्हाला शरददादांच्या मार्फत भेटतंय. दुसरी एक गोष्ट याच्यात महत्त्वाची अशी आहे, याचा फायदा अपघाती असून नॅचरल डेथ समजा सर्पदंश असेल किंवा तुमच्या हॉस्पिटलचं काही प्रॉब्लेम असेल तर ऐंशी ते एक लाखापर्यंत तातडीची मदत देखील या विम्यामार्फत होणार आहे. शरददादांच्या या उपक्रम हा खूप नाविन्यपूर्ण आहे, कारण आपण बघतो का वाढदिवसाच्या निमित्ताने वायात पाच दहा लाख रुपये खर्च करून पार्ट्या असतील किंवा वेगळे काही कारण असतील असे देखील अनुभवलेले आहेत. पण हा उपक्रम गेल्या वेळेस देखील त्यांनी ऑपरेशन असतील, बऱ्याचशा मेतुबंदीच्या तपासण्या असतील, याचे देखील उपक्रम चांगला लाभ राबवला आहे. शरददादांच्या या कामाला नक्कीच सर्वांचा या मी आज सकाळपासून यांचा अनुभव घेतोय. काही विद्यार्थ्यांनी देखील म्हणतात की आमच्या गोरगरिबांचा कैवारी देखील शरददादा म्हणून ओळखले जातात.
आता एक बातमीदार म्हणून जेव्हा तू तालुक्यामध्ये फिरतो, आपण अनेक पुढारी पाहतो, शरददादा सोनवणे असा एक पुढारी आहे का काही घेण्यापेक्षा देण्याचं जास्त त्यांचा कल असतो, काय वाटतं तुला?
नक्कीच यां शरददादांची अशी भावना असते की मला नाही भेटलं तरी चालेल, पण जनतेला भेटलं पाहिजे आणि माझ्या गोरगरीब जनतेला भेटलं पाहिजे. आत्ताच एक उदाहरण सांगतो, एक कार्य एक सर्वसामान्य नागरिक आला, म्हणला मला अर्धा तास या ठिकाणी वेटिंग होतंय, अर्धा तास मला या ठिकाणी वेटिंग होते. परंतु शरददादा म्हणले, कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही तुमचं काम करायचं, तुम्ही कोणाचाही वशिला घ्यायचा नाही, कोणाचाही फॉर्म द्यायचा नाही. लाईनीत ज्या पद्धतीने त्यांचं जसं ब्लड कॅम्प करतात, म्हणजे असा नेता नाही. नेता काय सांगतो, काय कार्यकर्ता आपल्या जवळचा आहे, फॉर्म घे, पुढं जा, अर्धा तास नको, वेटिंग चार्जेस पहिल्यांदा घे. पण असा पहिल्यांदा लोकप्रतिनिधी असेल का तो सांगत असेल की कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टीत कोणताही आपल्या याचा वापर करायचा नाही आणि जे सर्वसामान्य लोक आलेत त्यांना त्यांना सहकार्य करायचं. या ठिकाणी त्यांना चक्कर येत असेल, सगळ्या अद्ययावत सुविधा या ठिकाणी शरददादांच्या मार्फत झाल्यात.
शरददादा सोनवणे, आपण गोरगरिबाचा असाच दुवा घेत चला, हा दुवा तुमच्या नक्की कारणी येईल. आपण जरा या ताईंशी बोलतो करूया. अ, ताई, आपण कुठून आलात?
राजुरी.
काय रक्तदान केलंय का करायचंय?
नाही करायचंय.
काय भावना आहे तेवढी गर्दी पाहिल्यावर काय वाटतं?
रक्तदान करणं हे म्हणजे श्रेष्ठ दान आहे, पण हे खूप गर्दी आहे. जिथं वशिला आहे, म्हणजे ज्यांचा वशिला आहे ते पुढे पुढे जातात, ते बाकीच्या लाईनीतच उभे करीत.
नाही, इथे काय वशिलेचा काही संबंध नाही. प्रत्येकाला नियमामध्ये सहकार्य मिळेल. तुमचं सुद्धा रक्तदान करून घेतलं जाईल. शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम होतोय. तुम्ही कसं पाहता? वाढदिवसाच्या काय शुभेच्छा?
मला म्हणजे मी त्यांची खूप मोठी हे आहे. मला माझ्याकडनं दादांना खूप खूप शुभेच्छा आहे वाढदिवसाच्या.
तुम्ही मगाशी इथं म्हणालात का इथं काय वशिलेबाजी होते, नेमकं काय होतंय?
वशिला म्हणजे मागून फॉर्म वगैरे देतात.
ताई, आपण तुमच्या सूचनेची काळजी घेऊ. तुम्ही इथे उभे राहा, तुमचा आपण नंबर नियमात लावून देऊ. आपल्यासोबत इतर काही ताई आहेत, आज जरा आपण या ताईंशी पण बोलूया. ताई नमस्कार, तुमचं कुठलं गाव? रक्तदान केलंय का करायचंय?
करायचे.
आता एवढा आपण प्रतिसाद पाहतो, एवढी गर्दी पाहतो, बहुधा रक्तदानाला लोक घाबरतात, एवढी गर्दी पाहायला मिळत नाही. आज प्रचंड गर्दी आहे, काय भावना?
खरंच खूपच अ, चांगली ग- गोष्ट आहे का रक्तदान हे केलंच पाहिजे. पुढे आपल्या म्हणजे आपण कोणाचा तरी जीव वाचवू शकतो का आपले ब्लड ग्रुप केलं तर.
दादांचा उद्या वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
दादांच्या सर्व मनोकामना इच्छा प- त्यांच्या मनातल्या पूर्ण होत. वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
दादा, हे जे रक्तदाते आहेत किंवा रक्तदान करायला आलेले आहेत यांना काय कोणी बळजबरीनं आणलेलं नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहता दादा भविष्यकाळात काय होईल हे सांगण्याची वेगळी गरज नाही. असा जनतेचा दुवा घ्या. आपण प्रथमतः या ताईंना न्याय मिळवून देऊ. भाऊ, इथे एक ताई आहेत, ताईंचं म्हणणं इथं असं आहे की इथं वशिलेबाजी होते, मला रक्तदान करायला वेळ मिळत नाही. त्यांची वस्तुस्थिती समजून घ्या. ताई इकडे या, तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सांगा यांना.
नाही, मगाशी ना बरंच.
लाईनीला उभे राहिले होते.
नाही नाही लाईनीला ते प्रिकला नाही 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 लाईनीला आहे ना, ते ब्लड घ्यायला तीनच माणसं होती, तर आता एक महिलांसाठी सेपरेट केले आणि दोन पुरुषांसाठी केले.
त्यांना न्याय द्या. हा
ते आता कव्हर झाले. झालं का नाही कव्हर झालं?
ताई, आता काही शंका? आपण पाहतोय इथं प्रचंड गर्दी असल्यामुळे रक्तदात्यांना रक्तदान करायला सुद्धा संधी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. शरददादा सोनवणे, तुम्ही हा जो उपक्रम राबवताय तुम्हाला मनापासून धन्यवाद. आपण जरा कुठल्या तरी मेडिकल डॉक्टरांशी बोलून बोलण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, तुम्ही काय सांगाल? बोलू आपण त्यांना, ते जरा करतायत कव्हर, आपण त्यांच्याशी पण बोलूया. शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम होतोय, मॅडम प्रचंड इथं प्रतिसाद पाहायला मिळतोय, काय तुमच्या भावना? अनेकांना रक्तदान करायला खूप उत्स्फूर्त आहेत, आपली संख्या कमी पडते.
अ, सर संख्या कमी नाही आहे ॲक्च्युली, थोडीशी गर्दी जास्त अचानक वाढल्यामुळं प्रॉब्लेम झाला आहे. स्टाफ व्यवस्थित आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे स्टाफचा.
जे रक्तदान करतायत, रक्तदान रक्तदान करताना रक्तदान करण्यापूर्वी आपण त्यांच्या काय चाचण्या घेतो?
अ, प- पहिल्यांदा आपण त्याची सगळी हिस्ट्री विचारतो, काही आधी आजार आहे का, कधी डोनेशन करून किती दिवस झाले, आपण ते सगळं त्यांना विचारतो. काही बीपी शुगरचा त्रास असेल ते पण आपण चेक करतो, त्यांना विचारतो आणि एच बी चेक केलं जातं त्यांचं.
आता यांचं जे आपण रक्तदान घेतो, रक्त घेतो, ते नंतर आपण त्याचं चेकिंग वगैरे करतो ना की रक्तामध्ये वेगळं काही आहे का, किंवा हे रक्त इतरांना आपण देऊ शकतो का, हे डोनेट करण्याच्या योग्यतेचं आहे का, काय तुम्ही सांगाल?
जेव्हा इथून आपण ब्लड बॅग ब्लड सेंटरला नेतो तर तिथे सगळ्या टेस्ट केल्या जातात, एच I V वगैरे हिपॅटायटिसच्या सगळ्या टेस्ट केल्या जातात, सेपरेशन केलं जातं, काही कंपोनंट सेपरेट केले जातात आणि जशी रिक्वायरमेंट असेल कंपोनंटची किंवा होल ब्लडची तसं ते पेशंटला दिलं जातं. डोनर डोनरचं ब्लड सगळं चेक केलं जातं इथून गेल्यावर.
सकाळी रक्तदानाला सुरुवात किती वाजता झाली?
सकाळी एक अ, सव्वा नऊच्या दरम्यान सुरुवात झाली, नऊ ते
आता वाजले माझ्या घड्याळ म्हणजे पावणे तीन. आतापर्यंतची एवढी गर्दी पाहता गर्दी प्रचंड बाहेर आहे, रांगा लागलेल्या आहेत. आतापर्यंत रक्तदान किती झालं असेल आणि संध्याकाळपर्यंत किती वाज किती होईल?
सर ॲक्च्युली तिकडे ते टेबलला विचारावं लागेल, आम्ही इकडे फक्त प्री घेतो, तिकडे टेबलला इन्फॉर्मेशन असते सर.
सगळ्या रक्तदात्यांचं रक्तदान होईपर्यंत कॅम्प बंद होणार नाही.
नाही, सगळ्यांचं ब्लड डोनेशन घेतलं जाणार तोपर्यंत कॅम्प बंद नाही करणार.
शरददादा सोनवणे तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, प्रचंड गर्दी आहे. ही गर्दी पाहता शरददादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. शरददादा सोनवणे यांच्या सुद्धा आपण भावना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ही गर्दी शरददादा सोनवणे यांच्यावर खूप प्रेम करते आणि या ठिकाणी शरददादा सोनवणे स्वतः लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी उपस्थित आहेत. दादांचंही नेमकं म्हणणं काय आहे तोही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय काय आणि शरददादा सोनवणे यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची गर्दी प्रचंड आहे. शरददादा सोनवणे, तुम्ही असाच जनतेचा दुवा घेत चला, हा दुवा तुमच्या नक्की पाठीशी येईल.